चिताडी बघा मित्रांनो, ही बघा चिताडी मित्रांनो, खतरनाक साईज. काम 25 एक झालं पण मजा आहे मित्रांनो तुम्हाला बघायला चिताडी. बघा
कटल्यांची साईज बघा मित्रांनो, खतरनाक झाली कटले पण.
तोंडात नको हात घालू त्याच्यावरचा तोंडात नको घालू, औषध मारलेलं आहे.
बघा मित्रांनो, सायम प्रेस.
नमस्कार मित्रांनो, मी विनीत भगत आणि Aamhi Alibag Shahapurkar या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला ते म्हणजे तल्यामध्ये झोलायला, मागे तुम्हाला तला दिसत असेल, जास्त काय मोठा नाही, छोटाच आहे, पण त्यामध्ये मच्छी भरपूर सोडवलेली होती. बघूया किती मच्छी भेटते आपल्याला. मित्रांनो हिट्टा पण भरपूर आहेत, पहिले हिट्टा काढू नंतर झोलायला सुरुवात करू. तर आपल्यासोबत आहे झोलायला राज म्हात्रे. मित्रांनो आजची व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला मच्छी भरपूर बघायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता करूया झोलायला सुरुवात. पहिल्यांदा हिट्टा काढून घेऊ.
आता गेले हिटा काढायची सुरुवात. आणि हिटा भरपूर आहेत मित्रांनो टाकलेली. आणि हिटा टाकायचं कारण मित्रांनो कोणी झोलू नये त्याला, आणि मच्छीला सावली भेटते मित्रांनो. तर चला हिटा काढूया आपण, नंतर तुम्हाला दाखवतो एंडी फिरवताना. तर मित्रांनो केलं सुरुवात एंडी फिरवायची. काट्या बघा भरपूर आहेत, बघूया काय ते पहिले सर्वांना. हे बघा मच्छी बघा मित्रांनो,
मित्रांनो मच्छी तर भरपूर आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, मच्छी भरपूर बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
लाव. मच्छी मित्रांनो भरपूर आहे
मित्रांनो हिट्टा नाही असं वाटते बघून. मित्रांनो बघा मच्छी बघा मित्रांनो. मित्रांनो हिट्टा भरपूर आहेत.
दिसला? हाका घे दादा हातान.
चिताडी बघा मित्रांनो, थोडं ही बघा चिताडी मित्रांनो, खतरनाक साईज.
ते आदे.
काम 25 एक झोल्यात.
मित्रांनो जिताडी बघू शकता, खतरनाक जिताडी.
बघा काम 25 मित्रांनो,
हे जाती.
मित्रांनो एका झोल्यात मच्छी बघा. नीट कॅमेरा धरू.
हम्म हम्म
हे इथं जिताडी.
चिताड्यांचा काम 25 मित्रांनो. मित्रांनो ही बघा चिताडी, खतरनाक साईज आहे. बघा साईज बघा, एक नंबर.
मित्रांनो सर्व जिताडी आपल्याला एकाच झोल्यात भेटली, बघू शकता किती भेटली.
अजून एकच झोला घेतला, अजून झोला घ्यायचा आहे.
अजून आपण झोलं घेऊ 2-3, बघूया किती भेटते.
काम 25 होईल. तर मित्रांनो आता केलं दुसऱ्या झोलाला सुरुवात, बघूया काय येते दुसऱ्या झोला. मच्छी भरपूर आहे, तुम्हाला पहिलेच सांगितलेलं मच्छीचा धुमाकूळ पाहायला भेटेल तुम्हाला, चिताड्यांचा धुमाकूळ. बघूया काय येते दुसऱ्या झोलाला.
घ्या ते दोन्ही घ्या, ते तो एक घ्या पाचचा, तो एक घ्या.
5 2 minute. थांब मिनिट मिनिट थांब.
इथं नाही, इथून ये बे, इथून.
बघा मित्रांनो सायमप्रीस आणि जिताडी
मित्रांनो मच्छी बघा, जिताडे बघा मित्रांनो.
मच्छीचा धुमाकूल मित्रांनो. ही बघा जिताडी बघा, तो बघा एक गोल्टा आलाय बघा काम 25 मित्रांनो. सायमप्रीस बघा कसला आहे, एकदम कडक साईजचा. आणि जिताडी बघा, हे बघा गोल्टा, कडक काम.
मित्रांनो मच्छी बघा, खतरनाक मच्छी आहे. वरस आलाय, दोन सॅम्पल्स आले आणि जिताडे दोन तीन. आणि कटल्यांची साईज बघा मित्रांनो, खतरनाक झाली कटले पण.
तोंडात नको हात घालू त्याच्यावरचा तोंडात नको घालू, औषध मारलेलं आहे.
बघा मित्रांनो सायमप्रेस. मित्रांनो तिसरा झाला, तिसऱ्या झाल्याला बघूया काय येतंय. मगाशी मित्रांनो सायमप्रेस खतरनाक आलाय. हा बघा पाहिलाच
मित्रांनो अजून मच्छी आहे भरपूर, पण शेवटचा झोला घेऊ हा. आणि मित्रांनो या तर मच्छी भरपूर भेटेल तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
लागल आता याला इकडे.
मच्छी बघा मित्रांनो, जिताडी भरपूर आहेत
एक जण पुढे वा, एक जण पुढे वा. अंगावर टेक तुझ्या, अंगावर टेक.
मित्रांनो. हा बघा जिताडा परत एकदा टाकला कशाला तरी. बघूया तिसऱ्या झोलाला काय आला मित्रांनो.
आला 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 का तो?
वाना या लगेच.
काटा नाही हो, हा आता
मटणाची साईज कडक आहे, जिताडे आले. तिसऱ्या झोलाला मित्रांनो काम 25. आणि काटला बघा मित्रांनो, कडक साईजचा आहे.
एकच जिताड आलाय.
मित्रांनो, मच्छी बघा, जिताडा एकच आलाय आणि खतरनाक साईज आहे.
कडक. आणि हा लास्ट झोला मित्रांनो,
शेवट झोला मित्रांनो, मच्छी बघा मित्रांनो.
कडक आहे. दोन झोलाला मित्रांनो काम 25 झाला आणि लास्टचा झोला थोडा कमी भेटलाय मच्छी, तरी पण काम 25 झालाय.
मित्रांनो, आपल्याला मच्छी बघू शकता किती भेटली. मित्रांनो, भरपूर मच्छी भेटलेली आपल्याला, जिताडी सुद्धा भरपूर भेटलेली, पण आपण अर्धी मच्छी तळ्यामध्ये सोडली आणि आता आपण अर्धी घेतली मच्छी.
रायगडचा डायग.
मच्छी बघू शकता आपल्याला किती भेटली, खतरनाक भेटली. सॅम्पल विम्पल्स मोठमोठे भेटले आणि जिताडे भेटली. मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मच्छीचा धुमाकूळ पाहायला मिळाला असेल, त्याचसोबत तुम्ही आजची व्हिडिओ संपूर्ण बघितली असेल अशी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.